मित्रांनो, मी ऋत्विक आणि बऱ्याच दिवसांनी तुमचं स्वागत करते माझ्या एका. ही बघा, ही फुला बघा, भारी वाटतात एकदम. त्याच्यासाठी या धाकांचा उपयोग केला जाता. तर फायनली ना मी आमच्या बागात दिला आणि इकडे बघा अशा प्रकारे आडो केलं जाता. जे आपण घराकडे ना गेट वगैरे करतो तसं ह्या बागा आपला इकडे खाली आणि इकडे ना असं आडो यो. तर ह्यो काढून आपल्या आतमध्ये एंटर करूचा. ही बघा, ही फुला बघा, भारी वाटतात एकदम. तर नमस्कार मित्रांनो, मी ऋत्विक आणि बऱ्याच दिवसांनी तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो, आता दुपारचे वाजलेले आहेत, 1 वाजलेला आणि मी आमच्या बागात येईल. तर बागात येऊचा कारण काय असा ना, तर बागात इकडे आमच्याकडे ना गोरवा असतात, जी गुरा म्हणतो ती अशी सोडलेली असतात, त्यांची कोण राखण करत नाही. ती सकाळची सोडून घातली की डायरेक्ट येतात आणि इकडे आमच्या बागात वगैरे घुसतात आणि आमच्या बागात काय कुंपण नाही, त्याच्यामुळे इकडे फेरी मारूची पडता. आणि प्लस आमच्या बागात आता केळीची झाडं वगैरे लागलेली आहेत, तर सगळ्यांची राखण करूक आपल्याला एक फेरी मारून जाऊचं पडतं. तर फायनली इकडे ना आपले केळीची झाडं वगैरे आहेत. आणि हे बघा, ही सध्या सुपारीची झाडं आणलेली आहेत, कलमं आहेत. हे लावची लागवड आता सुरू आहे. आणि ह्या बघा, ह्या कसला झाडं आहे ना, ह्या तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, इकडे बघा, ही धाका बोलतो आम्ही यांका. आणि ही कशासाठी मारली आहेत, तर ही ना धाका ना वाली घातलेली आहेत. हे बघा, ह्या वालींचा झाड हा. आणि त्या झाड मोठं झालं की याच्या वर चढताला, त्याच्यासाठी या धाकांचा उपयोग केला जाता. आणि ही बघा, ही समोर आपली केळीची बाग आहे. आता जर केळीचे घड आपल्याला भेटतात थोडेफार. आणि सध्या बागात ना सुपारी लावचं काम जोरदार चालू आहे. या पावसात पूर्णपणे असं जंगल वाढलेलं असतं. आपण मे महिन्यात एका सगळा पूर्ण साफ करतो. आणि खाली आपली नदी आहे, सुंदर नजर बघूक पण भेटतलो आपल्याक.
तर मित्रांनो, इकडे आपण ना नवीन सुपारीचा प्लॉट तयार करतो. हे बघा, जे आता वर तुमका सुपारी दाखवलंय ना, ते इकडे आता लावच्यात. इकडे थोडे लावलेले आहेत सुपारीसोबत. हे बघा, केळीची झाडं पण काढून ठेवलेली आहेत. ही पण आपण मध्ये मध्ये लावतो, कारण जेव्हा ऊन असतं ना तेव्हा केळीची झाडांची अंका सावली भेटता. आणि वर तर पूर्ण बघा आबाळच हा, त्याच्यामुळे कडक ऊन इकडे लागतं. सध्या पावसाचे दिवस आहेत म्हणून काय त्रास नाही हा. ही बघा खाली नदी वाहता आणि समोर डोंगर हा. सुंदर म्हणजे सुंदर आहे, अप्रतिम नजारा इकडनं आपल्याला बघू शकतो. इकडे माडाची झाडं आहेत, समोर डोंगर आहे आणि खाली नदी आहे. तर मित्रांनो, कोकणात ना, कोकण आपला असा अनेक वेगवेगळ्या ऐतिहासिक किंवा असे अनेक निसर्गाच्या रूपांना वेगवेगळ्या गोष्टींनी नटलेला असा. आणि मित्रांनो, कोकणात अशी देवराई असतात, त्या देवराईंचा आपल्या वर्षानुवर्ष पिढ्यानुपिढ्या जतन करूचा पडता. अशीच देवराई ना आमच्या बागात पण असा, जिचा आम्ही आजोबाच्या पूर्वीपासून जतन करीत आजपर्यंत इलेलो. कारण जेव्हा आजोबाच्या पहिलीपासून जेव्हा आजोबा झाले, बाबा झाले आणि आता आम्ही ही बघा ही वनराई ना देवाची म्हणून तशीच सेव करून ठेवलेली आहे. तिचं आपण जतन करतो, कारण इथपर्यंत झाडं तोडीत गेलो, ह्याच्या आतमध्ये आम्ही कधीच जात नाही. आणि असं एवढं भाग आहे ना तो देवासाठी राखीव म्हणून ठेवलेलो आहे. आणि तोच देवा ना तो पूर्ण आपल्या बागाचा आणि इकडच्या पूर्ण परिसर दिसता त्याचं तोच रक्षण करीत असता. त्याच्यामुळे आपण त्या देवावर श्रद्धा ठेवतो आणि तो इकडच्या जागेचो मालक असल्या कारणाने ना आपण त्याच्यात विश्वासार्ह असतो. जी काही शेती वगैरे करतो ना ती त्याच्यावरच निर्भर, म्हणजे तोच इकडचं रक्षण करता, त्याच्यात विश्वासार्ह केली जातं. तर ही बघा, ही सुपारीची मोठी झाडं आहेत. यांका आता किमान 7 ते 8 वर्ष झालेली आहेत. आणि आता यांका आता फळ वगैरे म्हणजे सुपारीचे फळ असं ना तर धरूक सुरुवात झालेली आहे. ह्या बघा, ही सुपारी आता लागाक सुरुवात झालेली आहेत. ह्याच्यावर पण लागली आहेत, लागतले. ह्यांची मेहनत करू तसं आपल्याक ती फळ देत राहतली. त्याच्यानंतर त्याच्यामुळे यांची मेहनत करणं ना खूप गरजेचं. आणि ह्या बघ पूर्णपणे आता करट वाढलेला आहे का, आपण करट बोलतो गावठी भाषेत, या वाढलेला. आणि मित्रांनो इकडे आपली ना केळीची बागा. ही बघा, तर केळीचं ना केळीचे घट पण भेटतात. कार्यक्रम असलो की केळीची पानं पण, केळीच्या पानावर जेवण करूक पण भेटता, म्हणजे उपयोग दोन्ही बाजूनी होत असता. त्याच्यामुळे इकडे लावलेली आहे. मित्रांनो आज जो असो व्हिडिओ होतो, लहान व्हिडिओ असा, पण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आता रोज येत राहतले. कोकणातले सध्या गणेश चतुर्थी जवळ येतात, त्याच्यामुळे गणपतीचे पण व्हिडिओ येत राहतले. सो मित्रांनो, जर कोण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन.